कोल्हापूरच्या राजारामपुरीत घराला भीषण आग, सिलेंडरचा स्फोट, घराचं प्रचंड नुकसान. कोल्हापूर शहरातील राजारामपुरी परिसरात एका घराला भीषण आग लागल्याची घटना घडली. ही आग नवशा मारुती मंदिराच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या घरात लागली. आगीची तीव्रता एवढी होती की घरातील सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला. सिलेंडरच्या ब्लास्टमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. आगीमुळे घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत घराचे प्रचंड आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळते आहे. आणि ही घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून तपास सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.